नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की जे नवे यूट्यूबर्स आहेत तर त्यांचा सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की आमच्या चॅनलवरती सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत. महत्त्वाचं म्हणजे वॉच टाईम कंप्लीट होत नाही आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे व्ह्यूज येत नाहीत. आणि व्ह्यूज आले तर सबस्क्रायबर्स वाढतील, लोकांनी बघितलं तर वॉच टाईम वाढेल. सुरू केलेल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती व्ह्यूज कसे वाढवायचे, रीच कशी वाढवायची, इम्प्रेशन कसं वाढवायचं, वॉच टाईम कसा वाढवायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मी माझा तुम्हाला एक्सपिरियन्स सांगते. मला आज सकाळीच एक कमेंट आली होती की धनू, आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून, म्हणजे ज्या ईमेल IDवरून यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे त्या ईमेल IDवरून, म्हणजे स्वतःच्या मोबाईलवरून आपण आपलेच व्हिडिओ बघितले तर चालतात का? आता मी तुम्हाला सांगते, पहिले तर हो, नक्कीच चालतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुमचं चॅनेल मॉनिटाईज होण्याच्या आधी ते चालतं. एकदा चॅनल मॉनिटाईज झालं की तुम्ही तुमचे व्हिडिओ बघू शकत नाही किंवा व्हिडिओला लाईकसुद्धा करू शकत नाही. तर आता मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा मी सुरुवातीला चॅनल सुरू केलं होतं, पहिला तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता माझ्या मांजराचा. त्यानंतर माझा पहिला लाँग व्हिडिओ होता तो पाकातील रव्याचे लाडू कसे करायचे. ठीक आहे, मलाही यूट्यूबमधलं काहीसुद्धा माहिती नव्हतं. जसजसं मी त्यामध्ये पडले, पुढे करत गेले, तसतशा नवीन गोष्टी शिकायलासुद्धा मिळाल्या, खूप गोष्टींचा अनुभवसुद्धा आला. आता जरी मी दुसरं यूट्यूब चॅनल सुरू केलं तर मला प्रॉपर सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे की बाबा ह्या चुका नाही करायच्या, त्या चुका नाही करायच्या, जर चुका केल्या तर आपलं चॅनल ग्रो होणार नाही की सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला नवीन दुसरं जर चॅनल मी ओपन केलं तर अजिबात प्रॉब्लेम येणार नाही, कारण सगळ्या गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत, अनुभव घेतलेला आहे, माहिती आहे प्रॉपर, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता तुमचं जर नवीन यूट्यूब चॅनल असेल तर सुरुवातीला व्ह्यूज कसे आणायचे मी तुम्हाला सांगेन. तुमचा एकच ईमेल ID तरी नसेल तुमच्या मोबाईलमध्ये. आता सुरुवातीला आपण कोणत्याही अकाउंटला किंवा कोणत्याही ॲप असेल ईमेल ID create करावा लागतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपण एक दोन ईमेल ID काही क्रिएट करत नाही, प्रत्येकाचे 3 ते 4 ईमेल ID असतातच. आता माझ्या मोबाईलमधले 3 ते 4 ईमेल ID आणि माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमधले 3 ते 4 ईमेल ID असे आमचे होते, म्हणजे टोटल झाले की ती 8 ईमेल ID. आणि ज्यावरून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं तो एक ईमेल ID, म्हणजे टोटल 9 ईमेल ID म्हणजे बनवले होते मी. आणि आज अजूनही आहेत, माझे जितके आहेत तेवढे आणि माझ्या मिस्टरांचे आहेत जितके तेवढे. आता ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करायचे ना, मला माहिती नव्हतं की अनलिस्टेडला ठेवायचं असतं, मी पब्लिक करायचे. तर मला एक कमेंटसुद्धा आली होती की व्हिडिओ अपलोड करताना अनलिस्टेड ठेवायचा की पब्लिक करायचा, तर नाही, अनलिस्टेड करायचा. प्रॉपर त्याचं एडिटिंग झाल्यानंतर, अपलोड झाल्यानंतर जेव्हा यूट्यूबकडून आपल्याला मेसेज येतो की सगळं चेक झालेलं आहे, कॉपीराईट क्लेम वगैरे काहीही नाही आणि तुम्ही पब्लिश करू शकता, त्यावेळेला पब्लिक करायचं. ठीक आहे.
तर असं मला तरी सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं आणि लाँग व्हिडिओ माझा होता की पाकातील रव्याचे लाडू कसे बनवायचे. तर तो व्हिडिओ मी अपलोड केला आणि असं काहीही व्ह्यूज नव्हते. 3 तास होऊन गेले तरी 3 ते 4च व्ह्यूज होते. आणि नंतर मी माझ्या मिस्टरांचा मोबाईल घेतला, त्यावरून मी ओपन करून बघितलं, जितके त्यांचे ईमेल ID आहेत त्या सगळ्या ईमेल IDवरून बघितलं, लाईक केलं आणि सबस्क्राईबसुद्धा केलं, प्लस कमेंटसुद्धा केली. माझी तुम्ही ओल्ड एज व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकताय की प्रत्येक माझं चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत माझ्या प्रत्येक व्हिडिओला मी स्वतः दुसऱ्या माझा जो ईमेल ID आहे त्यावरून कमेंट केलेली आहे, लाईक केलेला आहे, सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे. आणि ज्यावेळेला माझं चॅनल मॉनिटाईज झालं त्यानंतर मग मी माझे स्वतःचे व्हिडिओ नाही बघितले माझ्या स्वतःच्या मोबाईलवरून, ना लाईक केलं ना शेअर केलं. आता आणि माझ्या मोबाईलमध्ये जे ईमेल ID होते त्यावरूनसुद्धा मी बघायचे, लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईबसुद्धा करायचे. आणि शेअर मी फक्त माझ्या भावांना करायचे, बाकी इतर कोणालाही नाही. फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्स कोणालाही माहिती नव्हतं. ज्यावेळेला माझे 1K subscribers complete झाले होते त्यावेळेला बऱ्यापैकी लोकांना समजलं की हां ठीक आहे, मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तर आणि जरी तुम्ही तुमचा व्हिडिओ एखादा अपलोड केला आणि त्याची लिंक सगळ्यांना शेअर केलं, तुमच्या फॅमिली मेंबर्स असतील, रिलेटिव्ज असतील किंवा फ्रेंड सर्कलमध्ये, तर त्यांना काडीचाही इंटरेस्ट नसतो तुमचे व्हिडिओ बघण्यात. मी हे तुम्हाला स्पष्ट सांगेन. मी माझ्या सख्या भावांना <laughs> व्हिडिओ माझे पाठवायचे, पण ते वेळ मिळेल तेव्हा मी त्यांना कॉल करून सांगायचे, अरे व्हिडिओ बघितलास का, मग कमेंट कर, लाईक कर वगैरे. बाकी मी कोणालाही सांगितलं नव्हतं की माझं यूट्यूब चॅनल आहे. ज्यावेळेला मॉनिटाईज झालं त्यावेळेला बऱ्यापैकी लोकांना समजलं. ते पण मी स्टेटस लावल्यानंतर की बाबा माझे 1K subscribers complete झालेले आहेत. तर तुम्ही जर ह्या सगळ्या मेंबर्सना जर तुमच्या व्हिडिओची लिंक पाठवलं तर त्यांना काडीचाही इंटरेस्ट नसतो ॲक्च्युली तुमचा व्हिडिओ बघण्यात, कारण त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल नसतं किंवा ते सोशल मीडियावरती इतके ॲक्टिव्ह नसतात की तुमचा प्रत्येक व्हिडिओ ते बघतील. त्यामुळे ह्या सगळ्यांकडून अपेक्षा ठेवणं बंद करा किंवा सोडून द्या की बाबा हां, हे आपले जवळचे आहेत, नक्कीच आपला व्हिडिओ बघतील. आणि जर बघायचं असेल तर का बघतील की बाबा त्यांना पाहिजे असतं की हां आज ह्यांनी काय केलं, कुठे गेले वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर त्यासाठी बघतील, ना की त्यांना हौस आहे किंवा तुम्हाला सपोर्ट करायचं आहे यासाठी ते अजिबात बघणार नाहीत. तर सुरुवातीला जर तुम्हाला व्ह्यूज वाढवायचे असतील तर घरी तुमचे जितके मोबाईल आहेत त्या मोबाईलवरती जितके ईमेल ID तुम्ही क्रिएट केलेले आहात, चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी सांगते मी, आणखीन एकदा नीट ऐकून घ्या, चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी जितके तुमच्या घरी मोबाईल आहेत, जितके ईमेल ID आहेत त्यावरून तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ ओपन करून बघा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. पण ज्या वेळेला चॅनल मॉनिटाईज होतं त्यावेळेला मात्र तुम्हाला स्वतःचे व्हिडिओ तुम्ही बघू शकत नाही. पण घरचे जितके मेंबर्स आहेत तुमचे, त्यांच्या सगळ्यांच्या मोबाईलवरून तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. आता मी अपलोड केल्याबरोबर तुम्हाला माझ्या मिस्टरांची कमेंट दिसत असेल, मी स्वतः कमेंट करते, लाईक करते, माझा व्हिडिओ बघते मिस्टरांच्या मोबाईलमध्ये, माझ्या मोबाईलमध्ये नाही. तर जर तुम्ही या पद्धतीने केला म्हणजे चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी हे सगळं जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचा जो व्हिडिओचा रीच आहे तो वाढेल आणि तुम्ही रिपीट रिपीट करू शकताय. म्हणजे एकदा बघितला पुन्हा आणि 2 तासांनी सुद्धा बघितला, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर अजिबात बघायचं नाही, नाहीतर तुमचं डिमॉनिटाईज होणार चॅनल, मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट यामध्ये आणखीन एक मी ॲड करून सांगेन की सगळ्यांना माहिती असेल आणि मला एक कमेंटसुद्धा आली होती की धनू माझं चॅनल मॉनिटाईज नाही आहे किंवा माझा जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे 1K subscribers आणि 4000 वॉच टाईम तो कंप्लीट झालेला नाही, तरीही माझ्या चॅनलला किंवा माझ्या व्हिडिओला ॲड लागतात. आता ॲड कधी लागतात मी तुम्हाला सांगते. तुम्ही कधी नोटीस केला असेल तर बघा, तुमच्या व्हिडिओवरती जेव्हा 100 पेक्षा जास्त व्ह्यूज असतील तर त्या व्हिडिओला ॲड लागतात आणि त्या व्हिडिओचे पैसे मिळतात, पण ते आपल्याला नाही, ते यूट्यूब स्वतःला ठेवून घेतं, आपल्याला त्यामधली एक फुटकी कवडीसुद्धा मिळत नाही. यूट्यूब ती जी काही तुमच्या व्हिडिओला ॲड लागते ते सगळा जो इन्कम आहे, जे काही अर्निंग आहे ते यूट्यूब स्वतःला ठेवून घेतं, आपल्याला देत नाही. आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरच आपल्याला अर्निंग करायला आपण सुरुवात करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. जर तुम्हाला सुरुवातीला व्ह्यूज वाढवायचे असतील किंवा तुमचे स्वतःचे 2 मोबाईल असतील, स्वतः तुम्ही 2 मोबाईल यूज करत असाल, 2 वेगवेगळे सिम कार्ड असतील तरीही चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. तर सुरुवातीला ह्या अशा पद्धतीने तुम्ही व्ह्यूज वाढवू शकताय, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. पण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर अजिबात नाही करायचं, नाहीतर मग काहीही उपयोग नाही. इतकी मेहनत घेतलेल्या सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरलं जाईल. तर जर तुमचंही नवीन चॅनल असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि माझे आधी ओल्डेस्टमधून जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, माझी प्रत्येक व्हिडिओला कमेंट आहे. Dhanushri Jasud हे माझं पहिलं यूट्यूब चॅनल होतं ज्यावरती मी माझ्या मते 3 किंवा 4 व्हिडिओ अपलोड केले असतील, पण माझ्याकडून ती ID delete झाली ॲक्च्युली. आणि त्यानंतर आत्ता हे जे रिसेंट चॅनल आहे 2K subscribers ज्यावरती कंप्लीट आहेत ते मी सुरू केलं. तर हे असं होतं सगळं. आणि सुरुवातीला काहीही होत नाही. मी प्रत्येकानं हेच सांगेन की ट्राय करत राहा, आपल्याला लगेच सक्सेस नाही मिळत, ट्राय करणं जास्त गरजेचं आहे. लगेच आपण 1-2 व्हिडिओ टाकले, रिस्पॉन्स नाही मिळाला, चला सोडून द्या, काहीही नाही आहे यूट्यूबमध्ये, आणि मग सगळं नशिबावरती थोपून देतो की नाही यूट्यूब काय आपल्याच्याने होणार नाही आहे, तो नशिबाचा खेळ आहे. अजिबात नाही. माझे सुरुवातीचे व्हिडिओ बघितले तर काही काही व्हिडिओना 20 20 तेही माझेच व्ह्यूज आहेत, मी सारखे सारखे बघितलेले. आत्ता कुठे बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतोय. आणि ज्या वेळेला तुम्ही ट्राय करत राहायचं, कुकिंग टाका, व्लॉगिंग टाका, इतर कोणतंही, आणि ज्या वेळेला एखादा व्हिडिओ व्हायरल जाईल, जो कोणताही व्हिडिओ ज्या विषयावरती तुम्ही बनवलेला आहे तो व्हायरल गेला तर त्याच विषयाला धरून तुम्ही पुढचे व्हिडिओ बनवा, तुम्हाला नक्कीच व्ह्यूज येतील. आता मीही तेच करते. सुरुवात मी कुकिंगपासून केली होती, त्यानंतर कुकिंग बंद केलं, व्लॉगिंग केलं. व्लॉगिंगमध्ये बऱ्यापैकी रिस्पॉन्स होता पण फार नव्हता. त्यानंतर मी अगदी गेल्या महिन्यात एक व्हिडिओ टाकला होता 18 तारखेला, तो व्हायरल झाला. 80,000 काहीतरी त्यावरती व्ह्यूज आहेत. तर मी तोच काय म्हणतात त्याला ट्रॅक पकडला आणि त्यावरतीच व्हिडिओ बनवते. तर हे सगळं असं होतं. ठीक आहे, व्ह्यूज आणायचे असतील तर ही ट्रिक तुम्ही यूज करू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. पण चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर नाही. मी हे सारखं सारखं सांगते कारण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा काही जण बघतात, पण ते यूट्यूबच्या लक्षात येतं आणि आपलं चॅनल मॉनिटाईजसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जे काही करायचं आहे चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी करा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर असा होता हा आजचा व्हिडिओ. थोडं जरी काही नॉलेजेबल तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, तुम्हाला फायदेशीर काही यातून गोष्टी मिळाल्या असतील तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.